नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. धनाधन लायसन मारणाऱ्या अधिकाऱ्यांना आता चांगला चाप बसलेला आहे आणि आता शासनानं टाईम टेबलसुद्धा त्याच्यावर निश्चित केलेला आहे. सर्वसाधारणपणे एका अधिकाऱ्याचं जर तुम्ही बघितलं टायमिंग तर त्यांना सकाळी दहा ते चारपर्यंत ह्या चाचण्या घ्यायच्या आहेत. त्याच्यात मध्यंतरी दोन वाजल्यापासून अडीच वाजेपर्यंत त्याला भोजनासाठी सुट्टी, म्हणजे त्याचा एका इन्स्पेक्टरचं पाच तास तीस मिनटं हे त्याचं टायमिंग राहणार आहे चाचणी घेण्याचं. म्हणजे पाच तास तीस मिनटं चाचणीचं काम करायचं आहे. मग त्यानं ते पेपर घेऊन जायचं, बाकीचं त्याचं ऑफिशियल काम करायचं एका इन्स्पेक्टरनं. म्हणजे एका इन्स्पेक्टरची ही ड्युटी झाली. आता ह्याच्यात असं आहे की टोटल एकंदर तीनशे तीस मिनिट त्याचं काम होणार आहे बघा, म्हणजे साडेतीनशे मिनिट त्याचं काम होणार आहे. मग त्याच्यातली दोनशे तीस मिनिट हे दुचाकीसाठी आहेत, दुचाकीच्या टेस्ट घेण्यासाठी. तेहतीस मिनटं तीन चाकीसाठी आहेत, म्हणजे दहा टक्के टेस्ट त्यांच्या घेणार. आणि हलके वाहनासाठी तेहतीस मिनटं आहेत, हलकी चारचाकी खाजगी वाहनासाठी. आणि सोळा मिनटे हलके व मध्यम चारचाकी व्यापारी वाहनासाठी, ही वाहनं कमी असतात एका. आणि पंधरा मिनिट हे अवजड वाहनाच्या टेस्ट घेण्यासाठी आहेत. आणि हेच मोठं दुखणं आर टी ओ अधिकाऱ्यांना लागलेलं आहे. आणि हे सगळं कॅमेऱ्यात घ्यायचं आहे. जाऊन द्या, होऊन द्या सस्पेंड, कायदा होतोय तो चांगला होतोय, कामं चांगली होतील, चालक चांगले निर्माण होतील, हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. हा लायसनचा टेस्टचा सर्वात मोठा घोटाळा होता आणि आता त्यांना टेस्ट घेतल्याशिवाय काम करा, चोख करा, लई नुसते पैसे खायचे, दोन दोन तीन तीन हजार रुपये आणि लाखो रुपये घेऊन जायचे. पण आता ह्यांच्या ह्या आर टी ओवाल्यांच्या मात्र पोटात दुखतं या. आता टायमिंगसह वेळापत्रकसुद्धा आलेलं आहे, त्याच्यामुळं दोनशे तेहतीस मिनटात जवळजवळ सत्तर टक्के दोन चाकी जे होतील, तेहतीस मिनटे एका इन्स्पेक्टरला मिळाले, तीन चाकीसाठी दहा टक्के टेस्ट होतील. तेहतीस मिनटे हलकी चार चाकी खाजगी वाहनं दहा टक्के आणि हलकं व मध्यम चार चाकी पाच टक्के आणि अवजड वाहनासाठी पाच टक्के अशी ही त्याची कामाची वर्गवारी आहे. तर आता आर टी ओवाल्यांचं एकदम त्यांच्या पाक रडकुंडीला आलेत बघा. हे असलं त्यांना नकोच होतं काय, कारण गुरूंची मोटरस्टेरिंगवाल्यांची लई दुसरी होती. धनाना साया मारायच्या. व्हिडिओ शेअर करा, ह्यांना आपण आता सस्पेंड करायचं. आता लवकरच इथलं डायरेक्ट शूटिंग होणार आहे बरं का, शूटिंग होणार, कसं करत नाहीत बघू आपण, करायला लावू, जनता करेल शूटिंग. धन्यवाद. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.